नमस्कार शेतकरी मंडळी, नमस्कार. आज आपण बघत आहोत B C S M C सातशे बेचाळीस मशीन. हे मशीन डिफरेन्शियल गिअर सोबत येतं. लोंबार्डिनी इंजन, कोलर लोंबार्डिनी इंजन आहे. सातशे बेचाळीस डिफरेन्शियल सोबत reverse gear separate, back rotary, पाचशे दहा टायरसोबत. याची जी फिनिशिंग आहे ती इटालियन बनावटीचं आहे पूर्ण मशीन. याला सबसिडी पण आहे. त्रेसष्ट हजारापर्यंत पॉवर वीडर म्हणून अर्ज करा. एकदम व्हायब्रेशन मुक्त. शेतकऱ्यांना जर आनंदाने काम करायचं असेल तर हे मशीन घ्या. किंमत थोडी जास्त आहे, दोन लाख पंचावन्न हजार, पण हे काही चायना माल नाही. चायना माल घेऊन तुम्ही वर्ष दोन वर्षात उकडड्याला उभं करून देतात, म्हणजे वापरात नाही येत. पण हे मशीन तुम्हाला वापरात येईल. याचा प्रत्येक स्पेअर पार्ट मिळेल. Om Agro Equipment वाळूजला, ओम पॅटर्न वर्क्स याचे ऑथोराईज डीलर आहेत. अवश्य भेट द्या Om Agro Equipment आणि खरेदी करा B C S M C सातशे बेचाळीस.